नमस्कार. मराठी चित्रपटसृष्टीतील विनोदी तसेच खलनायकी भूमिका साकारत प्रेक्षकांच्या हृदयात स्थान मिळवणारे मराठमोळे अभिनेते म्हणजे sayaji shinde. मात्र नुकतंच sayaji shinde यांच्या चाहत्यांसाठी एक मोठी वाईट बातमी समोर येत आहे. चला तर मग जाणून घेऊयात काय आहे सविस्तर माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, अभिनेते sayaji shinde यांना मध्यरात्री अचानक रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. रात्री त्यांच्या छातीत दुखू लागल्याने त्यांना तत्काळ रुग्णालयात हलवण्यात आले. त्यांच्या हृदयावर शस्त्रक्रिया करण्यात आली आहे. प्रकृती गंभीर असल्याने त्यांच्या हृदयावर तत्काळ शस्त्रक्रिया करण्यात आल्याची माहिती मिळत आहे. मिळालेल्या माहितीनुसार काही दिवसांपूर्वी सयाजी हे त्यांना छातीमध्ये अस्वस्थ वाटत असल्याने रुग्णालयात गेले होते. तिथे त्यांनी तपासणी देखील केली. त्यांची अँजिओग्राफी केली तेव्हा हृदयाच्या 3 रक्तवाहिन्यांपैकी 2 रक्तवाहिन्या अगदी नॉर्मल होत्या. मात्र उजव्या बाजूच्या रक्तवाहिनीत तोंडाकडे 99% ब्लॉक आढळला आहे. शरीराकडून त्यांना जे काही मेसेज मिळाले ते त्यांनी ओळखले. त्यांना लगेचच उपचार मिळाल्याने त्यांची प्रकृती स्थिर आहे. परंतु त्यांच्या चाहत्यांना ही बातमी कळताच त्यांनी sayaji shinde यांच्याबद्दल काळजी व्यक्त केली आहे. तर अभिनेते sayaji shinde हे लवकरात लवकर बरे व्हावे हीच ईश्वरचरणी प्रार्थना.